22 वर्षीय तरुणाचा 2 मुलांच्या आईवर जडला जीव. महिलेच्या नवऱ्याची तरुणाने केली निर्घृण हत्या. नवी मुंबईतील वाशी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली असून पदवीच्या पहिल्या वर्षात असणाऱ्या 22 वर्षीय एका मुलाने प्रेम प्रकरणातून प्रेयसीच्या नवऱ्याच्या डोक्यात फावडा घालून निर्घृण खून केलाय.
खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये जे फातिमा अबुकर मंडल हे जे फिर्यादी आहे आणि त्यांचे मिस्टर हे 2 दिवसापासून मिसिंग होते. मिसिंग दरम्यान आम्हाला माहिती मिळाली आणि त्याच्यानंतर जो आरोपी आहे, आरोपींनीसुद्धा या फिर्यादींना फोन करून विचारलं होतं, तुमचे मिस्टर कुठं आहेत, ते काय येणार नाहीत. त्यावरून थोडा संशय वाढला आणि संशय वाढल्यानंतर आम्हाला काही माहिती मिळाली. त्याच्या आधारावर आम्ही शोध घेतला आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याची डेड बॉडी, मयताची डेड बॉडी आम्हाला मिळाली. त्याच्यामध्ये आम्ही वाशी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. एकतर्फी प्रेम प्रकरणातून तो झालेला प्रकार आहे. अजून शोध चालू आहे. सध्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. रिमांडसाठी आम्ही प्रोड्यूस केलेला आहे.